24 श्वास चालू नमस्कार न्यूज ट्वेंटी आहे नगरमधील हिंद सेवा मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुचर्चित जागेचा ताबा सोडण्याचा सभा विषय सभासदांनी मंजूर मंजूरच्या घोषणा देत मंजूर केला रविवारी संध्याकाळी ही सभा पार पडली अध्यक्ष शिरीष मोडक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत सदस्य दीप चव्हाण वसंत लोढा आणि अनिल गट्टानी यांनी जागेचा ताबा सोडण्यासाठी घेतला जाणारा पंचवीस कोटी रुपये मोबदला राबवली जात असलेल्या प्रक्रियेला विरोध केला यावेळी किरकोळ शाब्दिक खडाजंगी झाली गेल्या काही दिवसांपासून हिंदसेवा मंडळाच्या जागेचा विषय गाजत आहे मंडळाच्या सभेत हा विषय घेण्यात आला होता सुरुवातीला इतिवृत्त मंजूर झाल्यावर अध्यक्ष मोडक यांनी जागेचा विषय मांडला आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर अॅडव्होकेट अनंत फडणीस यांनी विषयाची माहिती आणि कायदेशीर माहिती प्रक्रिया सांगितली त्यानंतर चव्हाण लोढा गट्टानी यांनी विरोध दर्शवला यावेळी बोलू देण्याची मागणी करत आणि कायदेशीर मुद्द्यांवर चर्चा करताना पदाधिकाऱ्यांची खडाजंगीही झाली त्यानंतर इतर काही सदस्यांनीही भूमिका मांडली शेवटी सदस्यांनी मंजूर मंजूरच्या घोषणा देत विषयाला मंजुरी दिली वसंत लोढा यांनी कमीत किमतीत ताबा सोडू नका मी जास्त किंमत देणारा माणूस महिनाभरात देतो असं सांगितलं त्यावर विचार करू असं अध्यक्षांनी सांगितलं आणि सभा संपली प्रतिनिधी महेश कांबळे न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर फडणीस भाऊसाहेबांनी जे काही वक्तव्य के केलं आणि ज्या पद्धतीनं उंगली निर्देश केला तो थोडं मला चुकीचा वाटतो कारण की उंगली निर्देश नाव पुढे घेतलेलं नाही उंगली निर्देश आपल्याच काही लोकांनी आपल्याच काही तर भाऊसाहेब आता चव्हाणनी जे काही तुम्हाला कागदपत्र दाखवली ही सर्व कागदपत्र आपल्यातल्याच पैकी कोणीतरी दिलेली आहे इथं आम्ही कोणीही त्याच्यात नाही मी तर हिंद सेवा मंडळाचा मी पदाधिकारी होतो हिंद सेवा मंडळासाठी काय काय केलंय कशा पद्धतीनं केलंय आपण सर्वजण सगळ्यांनी मिळून केलंय मी एकट्याने के केलेलं नाहीये इथं आलेल्या सर्व शिक्षकांना पण माहितीये परंतु भाऊसाहेब हिंद सेवा मंडळाची जागा जी आपण भिंत बांधली ती भिंत बांधण्यात ज्या पद्धतीनं वसंत लोढाचा त्याच्या महत्वाचा भाग होता त्या पद्धतीनं मोडक साहेब आमच्या बरोबर होते भाऊसाहेब पण आमच्या बरोबर होते आणि एवढं भाऊसाहेबांचा जो पोलीस अधिकारी होता जो तिथला पी आय होता त्या पी आय अँटी करप्शनच्या मधून वाचवलं होतं आणि त्यामुळं त्या पीआयने पण आपल्याला फार चांगली मदत केली ठिकाणी डॉक्टर पारस कोठारी आहेत ज्या वेळेस एस पी कृष्ण प्रकाश कडे गेलो ते म्हणून मला जागा पाहिजे परंतु तु, तुमच्यातलं कोणी नको आम्हाला कुणीतरी घ्या तुमच्यातला सभासद किंवा तुमच्या अनोळखी स्वतः कृष्ण प्रकाश ला घेऊन पारस कोठारी कृष्ण प्रकाश प्लेन ड्रेस वर आले या ठिकाणची सर्व जागा पारस कोठरी त्या ठिकाणी दाखवली बरोबर आहे ना डॉक्टर साहेब आणि अशा पद्धतीनं हजार हजार दीड हजारचा मॉप त्या झोपडपट्टीत आमच्या अंगावर येत होता आणि त्यावेळेस वसंत लोढा त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं त्या जमावला त्या ठिकाणी समोर जात होता त्यामुळं या मंडळाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये आस्था आहे जुने मुनतलाच दुखत घेण्याचा हक्क नाही त्यामुळे त्यांचाच व्यवहार बेकायदेशीर आहे त्याच्यामुळे हिंद संबंधाचा बेकायदेशीर आहे त्याच्यामुळे अशा धमक्या दिल्या गेल्या की सभासदांना सुद्धा केसेस होतील अशा प्रकारे काहीतरी चुकीची माहिती आणि बातमी प्रसिद्ध करण्यात आली त्याबाबतची फक्त कायदेशीर स्पष्टता आपल्या सगळ्यांसमोर ठेवावी म्हणून या ठिकाणी मी उभा आहे मित्रांनो मी दोनच वाक्यात आपल्याला सांगतो दोन काय पाचच मिनटात ही कल्पना आपल्याला देणार आहे प्रत्यक्षात ही जी जमीन आहे ही तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची तकिया ट्रस्ट मालकीच्या अनेक जमिनी या परिसरात होत्या त्याच्यापैकी आपल्या श्री संबंध असलेली जमीन ही सर्व नंबर एकशे एकसष्ट एक काल असं सांगण्यात आलं की ही जमीन इनाम वर्ग तीन होती आता खरं तर हा व्यवहार आधी झालेला आहे पण तरी देखील सभासदांच्या मनात कोणतीही शंका राहू नये म्हणून मी अलिनेशन रजिस्टरची कॉपी मागवलेली आहे तर या ट्रस्टच्या इनाम मिळालेल्या जमिनीचा याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मी जबाबदारीने आपल्याला सांगतो की ह्याच्यामध्ये एकशे एकसष्ट एक हा सर्वे नंबर नाही हा पहिला भाग दुसरा भाग असा की ही जी जमीन आहे ही फक्त आपला पेमरा सडा कॉलेज जुन्या वस्तीग्रहाची जागा एवढीच अवलंबून एवढीच नाही तो एकशे एकसष्ट एक हा सर्वे नंबर एवढा मोठा आहे त्याच्यामध्ये ओबेराय हॉटेल आणि दुर्दैनी ही जागा देखील त्याच्यामध्ये समाविष्ट आहे पुढे झालं काय की ही जमीन तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची जागा असल्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी ती जमीन विकण्यासाठी किंवा त्यांना काय त्यांची आर्थिक अडचणी असतील म्हणून त्यांनी ती जमीन विकण्याचं ठरवलं ती जमीन विकण्याचं ठरवल्यानंतर त्यांनी त्यावेळेला कायद्याप्रमाणे ती जमीन विकण्यासाठी परवानगी मिळावं म्हणून चॅरिटी कमिशनर यांच्याकडे ॲप्लिकेशन नंबर जे चार अब्लिक एकशे चार डॅक चौऱ्याण्णवचा दाखल केला तर ते त्यांनी सांगितलं की आमची अडचण आहे त्यामुळे आम्हाला जमीन विकावी लागणार नियमाप्रमाणे चार्टी कमिशनने ती जमीन विकण्याची आवश्यकता आहे का हे पाह पाहिलं त्याखेरीज ही जमीन विकत घेण्यासाठी चॅर्टी कमिशनच्या मार्फत त्यावेळेला वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या गेल्या आणि जे हायेस्ट बिल्डर होते त्यावेळेचे त्यामध्ये मुलं असल्यामुळं चार्टी कमिशनने मुलं त्यांना ही जागा विकण्यासाठी तकियात ता असल्या परवानगी दिली आणि ह्याची जी ऑर्डर आहे या ऑर्डरची देखील सर्टिफाईड कॉपी आपल्याकडे मंडळाकडे आहे त्याच्यामुळे मुळात आणि ही ऑर्डर जी झाली आहे ती तीन सहा एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे ह्याच्यामध्ये माझ्याकडे सर्टिफाईड कॉपी आहे त्याच्यामध्ये मी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे नेसेसरी सँक्शन इज ग्रँडेड अंडर सचिन एक ऑफ द बॉम्बे पब्लिक ट्रस्ट हॅट टू सेल द प्रॉपर्टी इन क्वेश्चन ॲट सावेळी ओड सर्वे नंबर एकशे एकशे दोन अँड फायनल प्लॉट नंबर अहमदनगर टू मिसेस मिस्टर लोनिया मुनक अँड कंपनी फॉर द कन्सिडेशन ऑफ टू दिज नाईन लॅक्स दुसरा मी खुलासा करतो की या ठिकाणी साहेब संस्था आहे माहितीचा अधिकार हा बाजूला मुद्दा ठेवला हैदराबादचा परंतु हे कागद तुमच्या ताब्यात असताना तुमच्या कस्टडीत असताना मग ही कागद बाहेर गेली कशी याच्या संदर्भात तुम्ही कुठेतरी आत्मपरीक्षण करायला पाहिजे कुणी दिली कागद दिल्याशिवाय बाहेरचा माणूस कधी पण पत्रकार समोर हा बोलत नाही आणि त्याची जेव्हा तुमची व्हिडिओ जर पाहिली जर असेल तर त्यांनी ओपन ओपन सांगितलं त्यांच्यातले आत्मा जे दुखी आत्मा आहे त्या दुखी आत्म्याने आम्हाला कागद दिली तर त्याच्यावर काहीच बोलले नाही तर ते मी तुम्हाला एक कल्पना देतो एक मुद्दा क्रमांक <laughs> एक बोलतो मी राहिले विषय पक्षाचा त्या सोना फोटो सुद्धा या आपण त्यासोर इंडियामध्ये नाही येतो त्यास टीव्हीची टीव्ही टीव्हीवर दिसते सगळी देशमध्ये जगाला तर लोक लय पुढे गेलेले साहेब तुम्ही त्याची काळजी नका करू काळजी आपली कस्टडीची करायला पाहिजे संस्थेची का आपण संस्थेमध्ये करत असताना ही गाठ जातात त्यानंतर तुमच्याकड सर्व कार्यकारिणीच्या संदर्भातलं झालेले विषय काही गोष्टी तर असे संस्थेमध्येच व्हायला पाहिजे कोणाच्या घरात जाऊन ते विषय व्हायला नाही पाहिजे गुड फेथ मध्ये तुम्ही केलं हे चांगलं केलं त्याच्यामध्ये आपण कायद्याची बाब नाही पण गुड गुड फेथ मध्ये करत असताना त्याचा काहीतरी फलित पाहिजे होता मग जेव्हा या सभासदांना आजच्या निमित्ताने वार्षिक सभेमध्ये जेव्हा कळालं अरे सहा सदस्य जेव्हा आणि देवी ज्या कॉलेजला नाव आहे सारडा आणि सारडा कुटुंबाचे सहा सात सदस्य त्याच्यात आनंद जो आनंद जो देसाई आणि आपले हेरसाहेब हे सहा लोकांचं नाव जेव्हा पेपरला आल्यानंतर मग एक असं वाटतं कारण की तो वाईट काँग्रेस आहे ही नगरपालिका नाही हे गणपतीचं तरुण मंडळ नाही हे बुद्धिजीवीत लोकांचा एक संस्था आणि व्यासपीठ आहे आणि त्याच्यामध्ये काम करणारे अनेक विद्वान लोक या स्टेजवर बसलेले आहेत काय म्हणजे माझं तुझं किंवा एक रोड केला बोगस केला त्याच्यात काय पैसे बिल काढले हे हा विषय नाहीये त्यांनी जेव्हा या ठिकाणी असे सहा सदस्य विरोध करतात आणि जेव्हा ते आकडा म्हणजे ठीक आहे तुम्ही तुमच्या भावनेतून चांगल्या भावनेतून फडणी साहेबांनी आता इथं सीए पण बसलेले आहेत गुर्जर साहेब पंचवीस कोटीचा व्यवहार पंचवीस कोटीचा व्यवहार आरो तीन कोटीच्या खिचडीच्या संदर्भातलं ते कोण चव्हाण आहे उद्धव ठाकरेंचा तर त्याला ईडीची चौकशी आली वाच आता तिथं सिद्ध भी नाही झालं आणि पंचवीस कोटीचा व्यवहार आपण करणार म्हणून असं जर दिलं तर तुम्हाला त्रास होऊ नये तर असे आकडे नाही जाहीर करायला पाहिजे सल्ला घेऊन के सल्ला वेगळा कायदा वेगळा सीए चा कायदा हे बा चा सल्ला म्हणजे कायदा नाही तुम्हाला डायरेक्शन आहे चा वकिलांच तज्ज्ञांच हे कायद्यामध्ये त्याला सल्ला म्हणतात तो कायदा नाही कारण की कुठलंही जे पर्यंत सिद्ध होत नाही ते पर्यंत त्याला हे एक बोलणं कारण की त्यांनी त्यांच्या भावने अदेवा भावना मी तुम्हाला क्रॉस म्हणून नाही बोलत भाऊसाहेब हो तुम्ही पण केलं ना भाऊसाहेब मी काय तक्रार काय असं नाही नाही ज्याच्या विरोधात आपण फौजदारी गुन्हे करतो आणि त्याच्या विरोधात आज आपण या सभेमध्ये बोलतो आणलेला विषय त्याच्या बाजूने आहे आपण संस्था त्याच्या विरोधात दोन ठिकाणी आपण विरोध करतो एक पंच्याण्णवच्या डावेला दोन हजार सहा त्याचा विरोध निघाला आणि त्याच्यानंतर तो वरबड करतो म्हणून तुम्ही समाचारला जाहिरात दिली जे तुम्ही वाचून दाखवली ते कुणी यांच्याबरोबर व्यवहार करू नये आणि परत तुम्ही या ठिकाणी तुम्ही फौजारी मुलीची एक अर्ज करता त्याच्यावर हो आता ते काय झालं तुम्ही पाठपुरावा केला की नाही केला हे मला माहीत नाही परंतु तुम्हीच त्या संस्थेवर केलं तर भाऊसाहेब आमचं असं आहे आम्ही हे तुम्ही ऐका ना हे सगळे पेपर हे जितके पुरावे जे तुम्हाला मी आता याच्यात दिलेलं आहे हे सगळे पेपर हे सगळे पुरावे हे सगळे जी आर चौसष्ट तुमचा भाले त्याच्यानंतर तुम्हाला बावीस मध्ये तुम्ही केलेला करारनामा त्याच्यानंतर ते त्या तुम्हाला बाकीचे जे दिलेले हे पत्र त्यानंतर हे माहितीच्या अधिकारामध्ये जे जे तुम्हाला परवानगी आहेत कोणच्या कोणत्या बाजूला नाहीयेत ते त्याच्यानंतर अमिनेशन हा तुमचं आता जे तुम्ही म्हटले एक आमच्याकडे तो भाग नाहीये साहेब त्याच्याकडं सहा एकरचा पट्टा आहे हा एकूण हा जे सहाशे दोन एक जे म्हटले ना त्यांची जागा सहा एकर आहे आणि त्यांनी वरची जे आता बांधकाम चालू आहे ना आपल्या नाल्याच्या ओढ्याच्या वरती तर त्याला त्यांनी तिथं विरोध करून ते, ते काम बंद पडलेलं आहे त्याला तिथं थांबवण्यात आली कारण की तिथं माहितीच्या अधिकारामध्ये त्या कामाला ट्रस्टची परवानगी नसल्यामुळे ते बांधकाम परवानगी ते रद्द करावी असे त्यांनी टीपी स्कीमनी सांगितली आणि ती सुद्धा बंद आहे तुमची मोजणी जागेची झालेली नाही तुम्ही दावा करत शकत नाही मोजणी नकाचा आपल्याकडं नाही फक्त आपण अनेक दिवसापासून ती जागा भाऊसाहेब दिसती म्हणून आपण ती जागा म्हणतो पण मोजणी त्या जागेची झालेली नाही माझ्या अगोदरच्या संदर्भातलं या ठिकाणी फडणी साहेबांच्या संदर्भात त्यांनी चांगले चांगल्यापैकी या दोन नंबर विषयाच्या संदर्भातलं दोन नंबरचाच आहे तो विषय पण दोन नंबरचे विषय त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडले विषयाच्या संदर्भातलं विरोध पहिल्यांदा तर हे एक लक्षात ठेवा ज्या लोकांची आपल्या सगळ्या त्या संस्थेच्या संदर्भातली शैक्षणिक संस्था आहे या संस्थेसाठी आमचा सुद्धा जन्म झालेला नव्हता आणि या संस्थेमध्ये एकोणीसशे बावीस मध्ये ज्या लोकांनी या संस्था उभा करण्यासाठी त्यावेळची परिस्थिती आता आपलं स्वतंत्र बी झालेलं नव्हतं पण एकोणीसशे बावीस मध्ये ज्या संस्थेमध्ये काम करणारी जी आपल्याकडं कैलसवाचे आदरणीय किंवा त्यांचं जे आदर्श त्यावेळीची त्यांची दूरदृष्टी कोण असे त्याचे विद्वान जे होते शिक्षणवादी स्वतंत्र पूर्व कालखंडामध्ये एकोणीसशे बावीस संस्थेचे स्थापन सा दत्त्राजी दत्तात्रिजी साहेब कुलकर्णी चिंचलकरजी अनेक लोक होते दाभोळकरजी आले आर ए आर कुलकर्णी आले त्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपलं योगदान सहयोग या संस्थे वाढवण्यासाठी प्रत्येक इथे बसलेल्या व्यक्तींनी भारीचा वाटा म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं दिलेला तुमची म्हणजे आपली आहे सगळ्यांची आहे जिथं अधिकार प्राप्त झाला सदस्य म्हणून पासष्ट नंबरचा माझा सदस्य क्रमांक आहे आणि या संस्थेमध्ये काम करत असताना ब्रिरलालजी सारडा हे दीप चव्हाणांचे चांगले मित्र म्हणून त्यावेळी जे जे चेअरमन आणि वाईस चेअरमन होते सेक्रेटरी होते साहित्य काम करत होते तर तेव्हा आपल्याकडे अनेक वर्ष इलेक्शन झालेले नव्हते आणि त्यावेळीची परिस्थिती या सारा कॉलेजला होणाऱ्या त्यावेळी मी नगराध्यक्ष नगरसेवक या भागात आणि माझ्या भागात आलेल्या कॉलेज आमचं दिसून आलं नाही का मला सदस्य किंवा या पदावर काम करताना आपण काय काम आपण एक संस्थेचं काम करायला पाहिजे ही भावना करून मी अनेक या प्रसंग सांगू शकतो म्हणून मी प्रथमताच या ठिकाणी सर्वसाधारण सभेमध्ये जेव्हापासून गट ग्रुप आणि दोन ग्रुप नंतर संपला एक ग्रुप मग नंतर एकच ग्रुप आला त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी उभं त्यांनी प्रथम तर यांनी बोलला तर ते जागा कशा गेल्या कोणाची होती कुठली गेली तुम्ही जागेच पूर्ण वर्णन आजच्या सभेमध्ये करायला पाहिजे नव्हतं तेव्हा लोकांच्या लक्षात आलं असत त्या जागेचे मालक तुम्ही आहात कोणी तुमची जागा हिसकून घेणार नाही हे बी घेणार नाही कोणाची बाबाची हिंमत बी नाही हे जाहीर करतो मी तुम्हाला अर्ज कोणाचं पत्र आलं म्हणून गेली असं होत नाही त्याला कायदेशीर प्रोसेस करावं लागते कोणची जागा गेली दादा चौदा तुम्ही कोणची म्हणतात मला सांगा त्या जागे संदर्भात मी सगळ्या तुमच्या जागेच्या संदर्भातलं नगरसेवक नगराध्यक्ष माझी महापौर पस्तीस छत्तीस वर्ष मला नगरसेवकाचा याच भागात माझ्या कॉलेज आहे मी नगर मी नमस्कार करून आजचे आपले सभेचे अध्यक्ष दे सन्माननीय न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा